नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, अखेर आता शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर आलेली आहे. तर मित्रांनो बघा, आता नमो किसान नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी खुशखबर आलेली आहे. तर मित्रांनो आता बघा, नमोचा 6वा हप्ता, आता बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न होता की नमोचा 6वा हप्ता हे कधी वाटप होणार आहे. बऱ्याच दिवसापासून आता नमोचे हे पैसे आज उद्या होणार आहे. तर मित्रांनो बघा, आज सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या 15 जिल्ह्यांमध्ये आता थेट लाभार्थी पात्र असलेल्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे 2000 रुपये जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो आता बघा, ते 15 जिल्हे कोणते असणार आहे व कोणत्या लाभार्थ्यांना हे आता पुढील हे 2000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. तर मित्रांनो बघा, मित्रांनो आता बघा म्हणजे की बघा मित्रांनो, 16 मार्च रोजी आता अधिवेशनामध्ये निर्णय झालेला आहे की आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगून दिले की आता सर्व लाभार्थी पात्र लाभार्थीच्या खात्यामध्ये हे 20 तारखेपर्यंत बघा, 20 तारखेपर्यंत सर्व पात्र लाभार्थीच्या खात्यामध्ये जे नमोचा 6वा हप्ता आहे ते वितरित केलं जाणार आहे. तर बघा, या 15 जिल्ह्यांमधील अखेर आता या 15 जिल्ह्यांमध्ये आज सर्व 11 वाजता सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आता हे जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो बघा, आता यामध्ये ते 15 जिल्हे कोणते आहे. तर बघा मित्रांनो, आता 15 जिल्ह्यापैकी सर्वात पहिला बघितलं तर आता मित्रांनो धाराशिव, तसेच जळगाव, तसेच नागपूर, त्यानंतर हिंगोली, त्यानंतर नंदुरबार, त्यानंतर कोल्हापूर, अहिल्यानगर, सातारा, सोलापूर, बुलढाणा, ठाणे, परभणी, यवतमाळ आणि नांदेड. तर मित्रांनो आता या शेतकऱ्यांना आता लवकरच थेट म्हणजे की आता लवकरच त्यांच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे. तर मित्रांनो आता बघा, बऱ्याच शेतकऱ्याचा प्रश्न आहे की आमचे हे फार्मर ID काढले नाही, म्हणजे की आम्हाला फार्मर ID नाही. तर मित्रांनो लवकरात लवकर ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID काढली नाही तर त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर तुमचे जे काय फार्मर ID आहे ते काढून घ्या. जरी काढले नसेल तर तुम्हाला नमोचा हप्ता मिळू शकेल, पण मित्रांनो आता पुढच्या हप्त्यासाठी तुम्हाला हे तांत्रिक अडचण येईल, त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही फार्मर ID करून घ्या. त्यानंतर तुमचे जे काय बँक तपशील आहे ते म्हणजे की आधार सेंडिंग, KYC, mobile update, तर लवकरात लवकर हे सर्व कामे तुम्ही करून घ्या, नाहीतर तुम्हाला हे पुढच्या हप्त्यामध्ये हे तांत्रिक अडचण येतील. तर बघा मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना पाचव्या हप्त्यामध्ये बऱ्याच या तपशील जे काय तुमचे bank seeding, Aadhaar seeding, Aadhaar mobile number update या जे काय कारणामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना हे पाचवा हप्ता त्यांना मिळाला नाही. तर मित्रांनो लवकरात लवकर ते तुमचे जे काम असतील तर लवकरात लवकर तुमचे KYC लवकरात लवकर कंप्लीट करून घ्या. तर मित्रांनो बघा, अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला आजची कशी वाटली, चांगली वाटली असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करून घ्या आणि अशाच माहितीसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.